मेरा छोटा भाई है अभी फिफ्थ स्टैंडर्ड में आया उसका एडमिशन लेने के लिए अच्छी स्कूल है संस्कार वहाँ पे एडमिशन लेने के लिए जा रहा था मैं और जैसे ही मैं अंदर एंटर कराऊँ और ऐसे ही ब्लास्ट मेरे को देखने को आग और धुआं ऐसा लगा काले बादल अचानक से सामने आ गए तो ऐसा लगा कि खतरनाक वाली बारिश होने वाली है तो मैं वहाँ पर रुक गया देखा तो मेरे मैंने सभी मेरे मेरे फ्रेंड्स और मेरे ग्रुप को सबको मैंने फ़ोन कर दिया कि यहाँ पर ऐसा हुआ जल्दी आ जाओ स्टूडेंट्सों की बहुत ज़्यादा हालत हो चुकी है आप आ जाओ उन लोग को बचाने के लिए तो वो लोग भी भागते भागते ऐसा है क्रिकेट खेल रहे थे वो लोग वो लोग क्रिकेट खेल रहे थे मेरी मेरी मम्मी मेरे पास आने की जीत कर रही थी मैंने कहा मम्मी आप रुक जाओ मैं दोस्त को लेकर जा रहा हूँ बोला हमने टोटल बचाए है ट्वेंटी बचा मेरे ग्रुप लोग ने मिलकर ट्वेंटी फाइव स्टूडेंट्स बताए मैं जब तक था मैंने चार लाशें मैंने निकाली स्टूडेंट्स होगी हमने उप, हमारी जान की परवाह किए बिना ऊपर हम लोग चढ़ गए स्टेयर्स भी पूरे टूटने वाले थे ऐसी हालत में तो भी हम लोग चढ़ गए ऊपर और आँख ज़्यादा बढ़ रही थी सबसे पहले तो हम लोग चढ़े तो सबसे पहले सिलेंडर से निकालने की की हमने कुछ कह नहीं सकता उसके बाद पूरा काला काला हो चुका था और पूरी आँख फैली हुई थी सब जगह ऐसा लग रहा था कि सब कुछ यहाँ पे गया पूरा मेघानी नगर गया आज ऐसा लग रहा था कल किसी को कुछ मालूम ही नहीं है सबको ऐसा लग... मेरे फैमिली में सबको ऐसा लगा कि भूकंप आया तो सब घर से बाहर निकल गए करीब या तीस मिनट के अंदर फायर ब्रिगेड एम्बुलेंस एम्बुलेंस थोड़ी जल्दी आई थी फायर ब्रिगेड फायर ब्रिगेड बाद में आई थोड़ी इस साइड में आई हूँ मेरे को मालूम नहीं उस साइड में एम्बुलेंस जल्दी आ गई है एम्बुलेंस वाले का मैं बोलू तो बहुत अच्छा था वो लोग उनकी भी जान की परवाह बिना आग के अंदर घुस गए दरवाजा खोल गए के, के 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 तो तो बड़ा बड़ा धमाके की आवाज, आपको, फिर आया। देखो, की आवाज तो मेरे दोस्त लोग आई है मेरे को आई नहीं मैं सौ मीटर की दूरी पे था इसके लिए मेरे को कुछ सुना ही नहीं दिया मेरे कान में बर्ड्स लगे हुए थे और मेरे दोस्त लोग को आई वो लोग भागते भागते आ रहे थे फिर मैंने फोन किया तो लोग और ज़्यादा स्पीड में आए कि सब लोग गए क्या ऐसा क्या आज अपने फैमिली वाले भी गए पर पता नहीं क्या हुआ भगवान आ गए पायलट के अंदर तो हमारे फैमिली को सबकी जान बचा के बचा लिया उसने और खाली जगह में क्रैश करवाया सुधा अंगावरती शहारे आना होता जेवी दुर्घटना घटली सुधा हे विद्यार्थी तिथे उपस्थित होते आणि आपण आताची थेट लाईव्ह दृश्य पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी या जखमींची सुद्धा विचारपूस करत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता काही वेळापूर्वी विमान जि दुर्घटना जिथे झाली त्या त्या स्थळाची सुद्धा आता त्यांनी पाहणी केली अनेक अधिकारी सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होते आणि आता ते सध्या रुग्णांची विचारपूस करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत पंतप्रधानांकडून आता रुग्णांची विचारपूस होते ज्या रुग्णालयामध्ये या अपघातामधले जे काही जखमी होते जेव्हा ही घटना घडली त्याची माहिती सुद्धा आता पंतप्रधान या रुग्णांकडून या जखमींकडून आता जाणून घेत आहेत डॉक्टरांकडून सुद्धा या संदर्भातली माहिती आता सध्या पंतप्रधान जाणून घेत आहेत त्यांचे अनुभव सुद्धा आता पंतप्रधान तिथे जाणून घेताना आपण पाहतोय अत्यंत भीषण अशी परिस्थिती काल उद्भवली होती रुग्णांकडून त्यांचे अनुभव पंतप्रधान आता सध्या जाणून घेत आहेत त्यांच्या भावना ज्या काही होत्या त्यावेळी हे सुद्धा आता पंतप्रधान जाणून घेताना आपण पाहतोय या दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा समावेश होता त्यांचा सुद्धा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आता पंतप्रधान मोदी हे रुपाणींच्या सुद्धा कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणारे काही वेळापूर्वी आपण बघितलं असेल तर त्यांची मुलगी जी आहे ती लंडनहून आता भारतामध्ये येण्यासाठी निघालेली आहे त्याच्यानंतरच त्यांच्यावरती अंत्यसंस्कार हे केले जातील यामध्ये अनेक महाराष्ट्रामधल्या सुद्धा दाम्पत्यांचा मृत्यू झाला होता काही जण अनेक जण ज गंभीर जखमीसुद्धा झालेले होते आणि याच जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये उपचार मिळून आता त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे आणि याच रुग्णांची सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी विचारपूस करत आहेत आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून रुग्णांचे अनुभव अंगावर काटा आणणारे अक्षरशः हे अनुभव होते आपण काही वेळापूर्वी विद्यार्थ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतल्या जिथे हा अपघात झाला याच वसाहतीमध्ये एक विद्यार्थ्यांचं वसतिगृहसुद्धा होतं या वसतिगृहाला सुद्धा या अपघाताचे हादरे बसलेले आहेत याची झळ या वसतिगृहाला बसलेली आहे एका विद्यार्थ्याचा अनुभव आपण आता काही वेळापूर्वी जाणून घेतलं त्याने असं सांगितलं की जेव्हा हा अपघात झाला जसे पावसाच्या वेळी जसे काळे ढग येतात तसे ढग अचानकपणे डोळ्यासमोर आले धुराचे लोट पाहायला मिळाले मोठा एक ब्लास्ट झाला आणि या ब्लास्टचा हादरा आसपासच्या ज्या परिसराला होता होता तो बसलेला अत्यंत अंगावरती काटा आणणारी ही दृश्य होती काळजाचा थरका पुडावा असा तो अपघात होता या अपघातामध्ये रुग्णालय वसाहतीमधले अनेक जी घरं होती ती या अपघाताच्या भक्ष्यस्थळी पो पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं अजूनही विमानाचे अवशेष तिथे पडलेले आहेत तिथले अजून कोणी त्या ढिगाऱ्याखाली आहे का याची सुद्धा आता एस डी आर एफचे जी टीम आहे ती आता तिथून पुढे तपास करतीये शोध घेतीय